लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की सिद्धूला घेऊन भावना दवाखान्यात आलेली असते आणि सोबत आनंदीसुद्धा असते. तिघंजण हॉस्पिटलच्या बाहेर आलेले असतात आणि तेवढ्यात तिथे रवी आणि सुपर्णा त्या तिघांना पाहतात. त्यावेळेस सुपर्णा आनंदीला भेटायला जाते, पण रवी तिला थांबवतो. त्यानंतर रवी म्हणतो की या भावनासोबत हा सिद्धू काय करत आहे. त्यानंतर रवीला थोडासा संशय येतो की हा सिद्धू भावनाच्या मागे मागे सारखाच मला पाहायला मिळालेला आहे. नक्कीच या दोघांचं काहीतरी सुरू आहे सुपर्णा, आणि ते आपल्याला शोधून काढायलाच लागेल. त्यावेळेस सुपर्णा म्हणते की अरे काही बोलू नकोस, हा त्या सिंचनाचा सख्खा भाऊ आहे, त्यामुळे तो सारखाच भावनाच्या घरी आपल्याला दिसतो, बाकी काहीही नाही आहे. त्यावेळेस रवी म्हणतो की हा सिद्धू खूप डेंजरस आहे. त्यानंतर आपल्याला त्याचा बँड वाजवायलाच लागणार आहे. तो जोपर्यंत भावनाच्या सोबत आहे तोपर्यंत आपण आनंदीला आपल्याकडे आणू शकत नाही आणि भावना तोपर्यंत घाबरणार नाही आहे. आपण आता नक्कीच काहीतरी खतरनाक प्लॅन करूया, जेणेकरून या भावना आणि सिद्धूचं काय चाललंय ते आपल्याला कळेल.